आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घोटी शिर्डी या राज्य महामार्गापासून दोन किलोमीटर अंतरावरती अगदी नदीकाठी असलेल्या पिंपळगाव घाडगा येथील पांडवकालीन महादेव मंदिरात परमपूज्य त्यागी सजुरदास महाराज यांच्या आशीर्वादातून भाविकांनी महाशिवरात्रीनिमित्त मोठी गर्दी केली होती. पिंपळगाव घाडगा येथील पौराणिक महत्त्व असणाऱ्या प्राचीन महादेव मंदिराचा कुंभमेळा आराखड्यात समावेश करा अशी मागणी ग्रामस्थांनी बोलताना केली. महाशिवरात्री निमित्त रात्री ग्रामस्थ भजनी मंडळाच्या वतीने भजनाचा कार्यक्रम झाला. पहाटेपासूनच पांडवकालीन महादेव मंदिरात यथोचित पूजा आरती झाली. अभिषेक पूजेचा मान रामदास बाबा घाडगे, सौ स्वाती घाडगे या दाम्पत्यांना मिळाला. महादेवाच्या चरणी नतमस्तक झाले. आलेले भाविक भक्तांसाठी ग्रामस्थांनी फराळाचे वाटप केले. एकोणीसशे तेवीस साली गावकऱ्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. सर्वतीर्थ टाकेत नंतर शंकर पार्वती या नदीकाठच्या मंदिरात निवांत स्थळी विराजमान होत असल्याचे सांगितले जाते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी देखील मंदिराला भेट दिली आहे. एकोणीसशे तेवीस मध्ये दिगंबर आखाड्याचे मनमोहन दास, त्यानंतर केशवदास, एकोणीसशे सत्तर मध्ये साधू रामगोपाल त्यागी यांनी तपश्चर्या केली आहे. अठराव्या शतकात त्र्यंबकचे कपालेश्वर टाकेत मंदिरात पांडवांनी तर कुशलतेने महादेव मंदिराला नक्षीकाम केलेले आढळते. सह्याद्री पर्वत रांगांमध्ये असलेला औंढापट्टा किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज, पहिला बाजीराव पेशवा यांचा नेहमी वावर असायचा. त्यानंतर या महादेव मंदिराजवळ थांबून ते दर्शन घ्यायचे असे ग्रामस्थ सांगतात. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.
सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या सर्व भाविक भक्तांना मी शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आमच्या पंचक्रोशीतील पिंपळगाव घाडगा या ग- गावामध्ये अतिप्राचीन असं महादेव मंदिर, पांडवकालीन मंदिर व उदयास आलेलं आहे आणि ह्या मंदिराचा अनेक इतिहास सर्वांना आपल्याला ज्ञात आहे. तर या ठिकाणी अनेक मंदिर जरी प्राचीन असलं परंतु अजूनही अनेक सोयीसुविधांचा या ठिकाणी अभाव आहे आणि म्हणून आम्ही सातत्याने या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आम्ही शासना दरबारी प्रयत्न करत असतो. आमच्या या मंदिराच्या <clears throat> विकासासाठी आम्ही वेळोवेळी आपले खासदार असतील, आपले स्थानिक आमदार असतील यांना आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. तरी या मंदिरासाठी या शासनाने गांभीर्याने याचा विचार करून या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. या त्याचप्रमाणे आगामी वर्षामध्ये सिंहस्थ कुंभमेळा या ठिकाणी नाशिकमध्ये आपल्याला आपल्या नाशिकमध्ये आयोजन होणार आहे. तरी ह्या स्थानाचं महत्त्व अतिशय वेगळं आगळं वेगळं आहे आणि म्हणून आपल्या <clears throat> मंदिरापासून जवळच पाच सात किलोमीटरवर सर्व तीर्थ टाकेत आहे. त्याचप्रमाणे कावनाई तीर्थ आणि संबंध या तालुक्यामध्ये या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे. म्हणून याही तीर्थक्षेत्राचा विकास शासनानं या कृती आराखड्यामध्ये करावा ही मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आज महाशिवरात्रीनिमित्त सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या गाव पिंपळगाव घाडगा या ठिकाणी हे पांडवकालीन मंदिर उदयास आलं होतं आणि त्याची सुरदास महाराज यांनी या ठिकाणी त्यांनी खूप सेवा केली आणि जीर्णोद्धार केला या मंदिराचा. आणि आज या तुम्ही बघताय सर्व का खूप भक्त मंडळी या ठिकाणी दर्शनास येत आहे. खूप नाविन्य या ठिकाणी प्र प्राप्त झालेले आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रा ग्रामस्थांना आणि सर्वांना विनंती करतो की अजून अजून लक्ष देऊन या मंदिराचं कशी शोभा वाढवता येईल हे विचार करावा. धन्यवाद.